गडचिरोली जिल्हा यापूर्वी नक्षलवादाच्या सावलीत दडलेला होता, परंतु गेल्या दहा वर्षात या जिल्ह्याने केलेला विकास खरोखरच प्रेरणादायी आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोलीला एक विकसित जिल्हा म्हणून घडवण्याचे स्वप्न साकार होत आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या स्थापनेला आज बेचाळीस वर्षे पूर्ण झाली असून गेल्या दहा वर्षात या जिल्ह्याचा विकास झपाट्याने होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने गडचिरोली जिल्ह्याला विकसित जिल्ह्यांच्या यादीत अग्रस्थानी आणण्यासाठी व्यापक प्रयत्न सुरू आहेत. या कालावधीत गडचिरोलीने अनेक महत्त्वाचे विकासाचे टप्पे गाठले आहेत. एकेकाळी नक्षल प्रभावामुळे ओळखल्या जाणाऱ्या या जिल्ह्याला आता स्टील सिटी म्हणून नाव मिळत आहे. सुमारे तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक या भागात होत आहे. गडचिरोलीत मेडिकल कॉलेज आणि विमानतळ यासारखी महत्त्वाची प्रकल्पे उभी राहत आहेत. तसेच समृद्धी महामार्ग गडचिरोलीपर्यंत विस्तारण्याचा निर्णय घेतला गेला आहे. जिल्ह्याचा विकास वाढत असतानाच नक्षलवाद हद्दपार करण्यासाठीही महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आहे. गर्देवाडा, वांगेतुरी यासारख्या दुर्गम भागात पोलीस ठाणे स्थापन करण्यात आली आहेत. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या निवास व्यवस्थेचीही सोय करण्यात आली आहे. रस्ते विकासाबरोबरच मोबाईल नेटवर्क कनेक्टिव्हिटी सुधारणे आणि दादालोरा खिडकी सारख्या उपक्रमांद्वारे पोलीस आणि जनता यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंध वाढवण्यावर भर देण्यात आला आहे. गडचिरोली हा राज्यातील शेवटचा नाही तर पहिला जिल्हा आहे, असे सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्ह्याच्या प्रगतीच्या दिशेने पुढे जाण्याचा संकल्प व्यक्त केला.